थांब आता, बघतोच त्यांना. बोल.
I am okay.
But I am not okay. काय करतोय बाबा, नको ना डॉमिनेट करू.
तसा काहीच हेतू नाही.
मग काय, कसा आहे हेतू?
तुझा टाइम वेस्ट नको एवढाच कन्सर्न आहे.
खरंच मला एवढी अक्कल नाहीये का बाबा? मी इतका इरिस्पॉन्सिबल वाटतो तुला?
तसं नाही, पण.
मग कसं आहे? आपल्या घरात दोन VHS च्या टेप्स मिळतात. त्या टेप्स आपल्या आई वडिलांच्या लग्नाच्या आहेत म्हटल्यावर त्यात आपल्या आई वडील कसे दिसतात इतकं बघायचं होतं मला.
पण
इतकं सिम्पल आहे, त्यातही तुला स्वतःची मतं लादायची आहेत का? म्हटलं तरी इतकी साधी गोष्ट आहे, पण ते आपण केल्याने आपल्याला एक सेन्स ऑफ अचिव्हमेंट येणार असेल तर काय हरकत आहे बाबा? शिक्षण केलं तुझ्या मनाचं, करिअर करतोय तुझ्या मनाचं, घरातली गाडी आहे पण ती चालवायची नाही, मान्य, एक्सेप्ट केलं. मग आता इतक्या लहानशा गोष्टीत पण तुला इंटरफेअर करायचंय का?
आता आता
आता घरी जा.
मी काय म्हणतो पप्प्या, आपण पण जाऊया का स्टुडिओला?
कशाला?
I feel Sampu needs me यार. चुप चुप, एकदम चुप. मला माहितीये, आत्या आणि चिकू सोबत असताना संपू डझंट नीड मी.
चायनीज खायला जाऊया का?
खड्ड्यात जा.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक ओझोन फिटनेस प्लॅनेट प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.